पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कोक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि महापुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं खते आणि बी बियाणे वाटप मनसे नेते माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर, पाणीदूत प्रदेश सरचिटणीस डॉक्टर मनोज चव्हाण, मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे, शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष संतोष नागरगोजे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना मनसे नेते बाळा नांदगावकर म्हणाले की संपूर्ण Maharashtra मध्ये अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेली उभी पिके वाहून गेलेली असून शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहेत. अनेक लोकांचे संसार उघड्यावरती पडलेले असून अनेक शेतकऱ्यांची जनावरे मृत्युमुखी पडलेली आहेत. अनेक नागरिकांचा यामध्ये मृत्यू झालाय. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झाला असून चिंताग्रस्त बनलाय. सरकारनं NDRF किंवा इतर कोणत्याही अटी न लावता शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून सणासुदीच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्वरित पैसे जमा करणं गरजेचं आहे. वास्तविक पाहता 2022ला Maharashtra सरकारनं हेक्टरी 13,500 रुपयांची मदत जाहीर केली होती आणि मग आता 8,500 रुपये कोणत्या हिशोबाने दिलं याचा प्रश्न पडलेला आहे. वास्तविक 13,500 असतील किंवा 8,500 असतील हे खूप तुटपुंजी मदत आहे. शेतकऱ्याला एका हेक्टरमध्ये पाळी, पेरणी, नांगरणी, फवारणी जर करायची म्हटलं तर किमान 1 लाख रुपये खर्च येतो. फळबागा असल्यास खर्च यापेक्षा चौपट असतो. बागायतींचा खर्च यापेक्षा दुप्पट असतो. तरी देखील सरकार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. सरकारनं या देशातील राज्यातील सर्वच नागरिकांना समान न्याय दिला पाहिजे. सरकारी मायबाप आहे, परंतु अहमदाबाद येथील विमान अपघाताच्या वेळेस त्यात मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक नागरिकांना 1 कोटी रुपयांची मदत केली जाते आणि या ठिकाणी जो शेतकरी जगाचा पोशिंदा असा मानला जातो, ज्या शेतकऱ्यांमुळे आपण रोजचे 2 घास खाऊ शकतो, अशा शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर त्या शेतकऱ्याला फक्त 4 लाख रुपयांची मदत केली जाते. हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी केली पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून शेतकऱ्यांच्या आयुष्यातली येणारी दिवाळी अतिशय चांगल्या प्रकारची साजरी झाली पाहिजे आणि संपूर्ण Maharashtra मध्ये ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, अशी मागणी Maharashtra सरकारकडे Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर यांनी यावेळी दिली आहे. यावेळी लातूर जिल्हाध्यक्ष शिवकुमार नागराळे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंह भिकाने यांच्यासह जिल्ह्यातून शेकडो शेतकरी आणि Maharashtra नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, Maharashtra सैनिक उपस्थित होते.